नमस्कार मित्रो, पतंजली आयुर्वेदच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीशी संबंधित प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने रामदेव बाबांना चांगलंच फटकारलं. स्वयंघोषित योग गुरु रामदेव बाबा आणि पतंजली आयुर्वेदाचे व्यवस्थापक संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी फसव्या जाहिराती प्रकरणी एका आठवड्यात माफी मागावी असे आदेश कोर्टाने दिले. अर्थात खरं तर योगगुरू रामदेव बाबा यांनी खरोखरच आयुर्वेदाचा उत्तम प्रसार प्रचार केला. त्या पद्धतीने त्यांनी काही औषधं बनवली आणि भारतभर ती मोठी त्यांना बाजारपेठ मिळवून दिली. जगभर त्याचे उत्पादक आणि औषधे वेगवेगळ्या देशामध्ये गेली आणि भारतातला आयुर्वेद किती श्रेष्ठ आहे हे सिद्ध करण्याचं काम उत्तमरित्या योगगुरू रामदेव बाबांनी यांनी केलं. त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावं लागते. त्याबद्दल त्यांना पूर्ण भारत सरकारने उत्तम प्रकारे सहकार्य केलं, समाजाने सहकार्य केलं. तसंच ह्याच कामाबरोबर त्यांनी जो योग जगभर शिकवला, जो योगभर जगभर पोहोचवला, त्याचंही श्रेय रामदेव बाबांना यांना जातं. पण काय होतं, जसं सत्तेमध्ये माणसाला एक धुंदी येते, त्याच प्रकारे एक नशात अशी तयार होते की त्या नशेमध्ये भले भले वाहवत जातात. असंच योगगुरू रामदेव बाबा यांचं झालं. त्यांनी उत्तम प्रकारे योग शिकवत, उत्तम प्रकारे आयुर्वेद औषध बनवत एक चांगल्या पद्धतीची कंपनी पतंजली नावाची भारतातच नावाजली, पण एका साध्या माणसाने काढलेली ही कंपनी किती प्रकारे उत्तम प्रकारे काम करू शकते आणि त्याचा दर्जा किती चांगला राहू शकतो आणि यामधून भारताची एक प्रकारे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रशंसा केली. पण हे करत असताना आपण आपले औषधं विकत असताना किंवा आपण औषध जाहिरात करत असताना त्यांना एक भान राहिलं नाही की त्यांनी विनाकारण वेगवेगळ्या कंपनीवर, वेगवेगळ्या प्रोडक्टवर टीका केली. त्यात मोठ्या प्रमाणात त्यांनी ॲलोपॅथीवर टीका केली. ॲलोपॅथी ही बोगस पॅथी आहे, लुटणारी पॅथी आहे आणि ही माणसं मारणारी पॅथी आहे, इथेपर्यंत त्यांचा तोल गेला. असं जेव्हा होतं तेव्हा <clears throat> मग जी याची जी <clears throat> ॲलोपॅथीची जी संस्था आहे त्या संस्थेने त्यांच्या विरोधात खटला दाखल केला आणि इंडियन मेडिकल असोसिएशनने खटला दाखल केल्यानंतर कोर्टाने अशा प्रकारचा निकाल दिला. पण त्यात त्यांनी IMA एमलाही फटकारलं. तुमचे सदस्य डॉक्टर ॲलोपॅथीमधील महागडी आणि अनावश्यक औषध देतात, हे त्यांचे अनैतिक कृत्य आहे. प्रतिवादीकडे बोट दाखवत असताना इतर चार बोटं तुमच्याकडे आहेत, कारण तुमचे डॉक्टर सदस्य डॉक्टर महागड्या औषधाचा प्रचार करतात, अशा शब्दात न्यायालयाने IMAला फटकारलं आणि ते एका दृष्टीने बरे झालं, कारण कोर्टने सांगितले त्याच्यात काही चूक नाही. हे मोठ्या प्रमाणात हे सगळं जगभर भारतभर चालू आहे. खूप मोठ्या महागडी औषधे, मोठमोठे हॉस्पिटल, त्याच्यामध्ये बराचसा बोगस प्रकार आहे. तेव्हा एकट्या योग गुरु रामदेव बाबांना दोष देऊन उपयोग नाही. हे सगळं सरकारनेही बघायचं काम आहे, पण ते तिथं कुठेतरी लुळं पांगळं पडतं आणि अशा लोकांचा मोठा फायदा होतो. तेव्हा मित्र हो, एक गुरु रामदेव बाबा उत्तम काम करत असताना, योगाचं काम जगभर पोचवत असताना आणि पतंजलीमार्फत आयुर्वेदाला मोठं प्रमाण नाव मिळवून देत असताना जर त्यांनी असा विनाकारण ह्या जाहिरातीमध्ये वेगवेगळ्या लोकांना बदनाम न करता आणि ॲलोपॅथीला विनाकारण शिव्या न देता आपलं काम त्यांनी अजून चांगल्या प्रकारे केलं असतं तर ते उलट नावारूपाला आले असते आणि हा प्रसंग त्यांच्यावर आला नसता. पण विनाशकाली विपरीत बुद्धी असा प्रकार झाला. नाव मिळवत असताना, पैसा मिळवत असताना जी धुंदी असते ही धुंदी बऱ्याच वेळा चुकीच्या रस्त्याला माणसाला घेऊन जाते आणि सगळं कळत असूनही न कळत तो हे सगळ्या गोष्टी करत राहतो आणि एक दिवस त्याला त्याचं प्रायश्चित्त मिळत असतं. हे आज रामदेव बाबाच्या उदाहरणावरनं सगळ्या देशाला दिसून आलं. नमस्कार.